हाय फ्रेंड्स, I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण मजेत आहे. आजचा व्हिडिओसुद्धा मी एक घाईघाईत बनवला आहे. आम्ही चाललो आज, मुलांच्या शाळा चालू झाल्या, तर शाळेचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस म्हणजे मीट अँड ग्रीट आहे. फक्त School बघायची आहे, त्यांच्यासाठी घेतलेला सामान फक्त द्यायचा आहे तिथे स्कूलमध्ये जाऊन. सो इथे अमू पण काहीतरी बोलत होती, पण ते नीट कॅप्चर झालं नाही, सो मला व्हॉइस कवर करावा लागला. सो आता हे मी त्यांच्या बॅगेमध्ये प्रत्येकाचा वर्षाचा सामान जो जो लागणार आहे तो घेतला होता. एवढा सामान पूर्ण वर्षभर लागतो इथे. बाकीच्या गोष्टी सगळ्या स्कूलकडून प्रोव्हाइड करतात, बुक्स वगैरे म्हणून, त्यामुळे ते काही खूप घ्यायची गरज नसते. सो आता फायनली आम्ही स्कूलमध्ये पोहोचलो होतो. बघणार किती छान वातावरण वाटतंय स्कूलमध्ये लिटरली. आणि कियान रियानसुद्धा खूप खुश होते, <clears throat> कारण की ते आता अमुदिदीच्या स्कूलला जाणार आहेत. सो असे तिथे आपल्या इथे बेंचेस असतात, तसं इथे टेबल आणि खुर्ची असते. त्या टेबलवरती प्रत्येकाचं नाव लिहिलेलं असतं. ती जागा तुमची असणार, म्हणजे तुम्ही तिथे बसायचं येऊन. कियानच्या टेबलवरती तिथे नाव लिहिले बघा, कियान. सो ही कियानची खुर्ची, हा कियानचा स्पॉट असणार आहे पूर्ण वर्षभरासाठी. त्या खुर्चीला मागे एक बॅग आहे, त्या बॅगेत ते स्केच पेन वगैरे असं सगळं ठेवणार आहे. तुम्हाला जमलं तर ते सगळं दाखवतेच मी व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ जो सोबत आणलेला सामान आहे, पेन्सिला, कलर्स वगैरे, ते सगळं त्या खुर्चीच्या मागे ठेवायचं आहे आणि टेबलच्या खाली एक ड्रॉवर आहे, तिथे ठेवायचं आहे. हा झाला त्यांचा पूर्ण स्कूलचा पूर्ण वर्षाचा सप्लाय. त्यानंतर आम्ही रियानच्या वर्गात सुद्धा गेलो. रियानला पण तिथे सेट केलं व्यवस्थित. दोघांचे मस्त छान छान फोटो काढले. ॲज अ आई मला सुद्धा खूप इमोशनल वाटत होतं की माझे मुलं एवढे म्हणजे स्कूलला जायला सुरुवात केली. मी कधीची वाट बघते, कधी मोठे होणार, मोठे होणार, आणि ते एवढे फास्ट मोठे होत पण चालले. सो तुम्हाला दाखवायचं म्हणजे क्लासरूममध्ये बघा, ऑलरेडी आयपॅड सगळे चार्जिंगला लावलेले आहेत. प्रत्येक मुलाचा एक एक आयपॅड असणार, म्हणजे एक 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 टॅबलेट असणार आहे शिकण्यासाठी. आपल्या इथे जसं बुक्सवरती खूप सारे वह्या वगैरे आपल्याला कॅरी करावे लागतात, तसं कॅरी करायची गरज पडत नाही, कारण की यांचा सगळा अभ्यास ह्या टॅबवरच होणार आता पूर्ण दिवसभर. सो त्या आणि ते इथेच सोडून जायचे असतात, घरी घेऊन जायला अलाउड नसतं, ते इथेच चार्जिंगला ठेवावे लागतात. त्यानंतर अमायरा एक्सायटेड होती, कारण की तिला तिच्या वर्गात जायचं होतं. अमायरा जाणार आहे आता चौथीला, कारण की ती ॲक्च्युली पाचवीला गेली असती, पण ती सप्टेंबर बॉर्न आहे, त्यामुळे ती एक वर्ष मागे. सो आता तीच फोर्थ ग्रेडला जाणार आहे. सो ती पण खूप एक्सायटेड होती तिचा क्लासरूम बघायला आणि तिच्या टीचरला मस्त हगवग केलं. अमायराच्या क्लासरूममध्ये जास्त काही गर्दी नव्हती, पण ह्या दोघांच्या क्लासमध्ये खूप गर्दी होती. लहान लहान मुलं खूप कसं म्हणजे कचकच करत होते तिथे लिटरली. पण हे मोठे मुलं तसं शांतता व्यवस्थित होतं. तिथे काय काय अमूचं सगळं ठेवायचं ते सगळं मी तिथे ठेवलं. <clears throat> काय कागदपत्र घरी घेऊन जायचे ते सगळे सोबत घेतले. काही गोष्टी तिथे फॉर्म फिलअप करायच्या होत्या. मोठ्या मुलांचे खूप सारे रूल्स होते की मोबाईल वगैरे अलाउड नाही अजिबात. इथे लहान मुलंसुद्धा मोबाईल वगैरे, स्मार्ट वॉच कॅरी करतात, पण ह्यावेळेस तुम्ही मोबाईल जरी आणला तरी तो बॅगेतच राहणार, बॅगेच्या बाहेर आला नाही पाहिजे. हे सगळं रूल्समध्ये लिहिलेलं होतं आणि तिथे फक्त साईन वगैरे करायची होती. सो असा होता हा अमायराचा क्लासरूम.
ते सगळ्यांना क्लासरूममध्ये टेबल आणि चेअर असते. आपल्या आपल्या टेबलच्या खाली एक बॉक्स असतो, ड्रॉवर असतो. समोर जे कॅबिनेट्स तिथे एक छोटे छोटे ड्रॉवर्स असतात आपल्या आपल्या नावाचे, आपल्या आपल्या गोष्टी ठेवण्यासाठी. सो असा हा क्लासरूम होता अमायराचा आणि सेम असाच काइंड ऑफ कियान रियानचा पण होता. सो भरपूर वेळ तिथे थांबल्यानंतर आता आम्ही निघालो घरी. आणि आता अजून असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कुठून बघितला आहे ते नक्की कॉमेंट करून सांगा. Bye bye.